नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग गावचे सुपुत्र श्री संभाजी रामचंद्र चवदार यांनी औषध निर्माण अधिकारी म्हणून तेवीस वर्ष शासकीय सेवेत सर्व्हिस करून एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी रिटायर झाले. पंधरा जून दोन हजार एक रोजी ते ग्रामीण रुग्णालय विटा येथे रुजू झाले. तिथून त्यांनी अनेक ठिकाणी औषध निर्माण अधिकारी म्हणून सेवा बजावली. शासनाने दिलेली जबाबदारी व्यवस्थित पार पाडून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले. औषध निर्माण अधिकारी म्हणून त्यांनी कोविड काळात जी कामगिरी बजावली ती अतिशय महत्त्वपूर्ण तर होतीच, शिवाय अत्यंत जबाबदारीने अडीच वर्षाच्या कोरोना काळात त्यांनी जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय असतील, शहरी रुग्णालय असतील, शिवाय खाजगी रुग्णालयांना कोविड काळात गरजेनुसार औषध पुरवठा करून अनेक रुग्णांचे प्राण वाचवण्यात मोलाचा सहभाग आहे, असे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम श्री संभाजी चवदार यांच्या सेवानिवृत्तीच्या वेळी बोलत होते. काल हॉटेल नटराज एनेक्स येथे डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्यचिकित्सक सांगली यांच्या उपस्थितीत जिल्ह्याचे सर्व औषध निर्माण अधिकारी तसेच श्री संभाजी रामचंद्र चवदार यांचे परममित्र आणि कॉलेज ऑफ फार्मसी मिरजचे प्राचार्य श्री जेफ्री वेल्शर यांच्या उपस्थितीत सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. चवदार यांची कोरोना काळातील कामगिरी ही आजपर्यंतची सर्वश्रेष्ठ कामगिरी असून त्यांनी कोरोना काळात औषध निर्माण अधिकारी म्हणून जे काम केले ते फार कौतुकास्पद आहे, असे सर्वच वक्त्यांनी बोलून दाखवले.
आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके हरहुन्नरी आमचे मार्गदर्शक श्री संभाजी चवदार विहित वयोमानानुसार आज एकतीस मेला आपल्या शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाले. त्यांना एक बोंगाळे साहेबांनी उल्लेख केला की एक असा भावनात्मक असा कार्यक्रम आहे, थोडा आनंदाचा थोडा दुःखाचा. हा कार्यक्रम आपण आपल्या फार्मसी ऑफिसर संघटनेमार्फत तुम्ही या ठिकाणी आयोजित केला आणि त्याकरता उपस्थित मी बघितलं की चौदारांना खूप आनंद झाला. त्यांचे मित्र मिरजेचे प्राचार्य या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना मिठी मारताना, आणि आपण सगळे जिल्ह्यातील सगळे फार्मसी अधिकारी, काही सेवानिवृत्त फार्मसी अधिकारी, आमचे सहकारी निकम असतील, क्षीरसागर आहेत, बरेच जण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपण त्यांना सेवानिवृत्त निमित्त आपण त्यांना त्यांचा सत्कार करतोय, त्यांना शुभेच्छा देतोय. या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी एकत्र आलोय.
संभाजी चौदारांच्या बद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या गेल्या. मला आज पहिल्यांदा कळलं की विटा भेवघाट हे, पण माझ्या लेखी संभाजी चवदार आणि जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय एवढंच माझ्या डोक्यात होतं, कारण मी त्यांना गेली कित्येक वर्ष मी त्यांच्या अगोदर सर्व्हिसमध्ये तसं आलो शहाण्णव पासून, पण मी जेव्हापासून सर्व्हिसमध्ये आहे ते जेव्हापासून आले तेव्हापासून मी चौदारांना मी ओळखतोय की काम कसं करावं, काम कसं करून घ्यावं, त्यामध्ये नीटनेटकेपणा कसा असावा, त्यामध्ये शिस्त कशी असावी, हे शिकण्यासारखं त्यांच्याकडून आहे. बोंगाणे तर त्यांच्याबरोबर शालेय जीवनापासून त्यांनी काम केलंय, पण तरीसुद्धा मी जे त्यांच्या संपर्कात आलो, आता बोंगाणे साहेबांसारखं मला काय प्रवचन नाही सांगता येणार, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की ते चांगले प्रवचनकार आहेत, हा चांगलं ते कीर्तन करतात. पण मी जेव्हा चौदारांच्या संपर्कात आलो आणि मी जेव्हा त्यांची कामाची पद्धत बघितली, मी एका दृष्टीनं निश्चिंत होतो की मला औषध भांडार, औषध, ई औषधी यामध्ये मला कुठेही लक्ष घालावं लागणार नाही. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा जो सेन्सिटिव्ह विषय असतो की त्यातली खरेदी असेल, त्यातले बारकावे असतील, कुणाला कसं नियोजन करावं, मॅनेजमेंट कसं करायचं, कुठल्या संस्थेला कुठं औषधं द्यायची, काय करावं, हे चौदारांच्याकडून शिकण्यासारखं आहे. संदीप, तुमच्यावर जबाबदारी टाकले, पण नियोजन कसं करावं आणि त्या नियोजनाच्या पाठीमागं कसं लागावं हे चौदारांच्याकडून शिकायचं. की एक गोष्ट त्यांच्या डोक्यात बसली, शंभर ए आर एस बेळंकी म्हणलं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते शंभर ए आर एस बेळंकी किंवा ए आर व्ही बेळंकी त्याच्यापासून ते कधी दूर जायचे नाही. आणि जोपर्यंत ते शंभर इकडून तिकडं होत नाही तोपर्यंत त्यांना चैन पडायची नाही. अत्यंत नम्र, अत्यंत विनम्रपणे काम करणारा कर्मचारी. आम्हाला नेहमी त्यांच्याबद्दल आदर असायचा की एक चांगला कर्मचारी रिटायर झाल्यासारखा तर बिलकुल वाटत नाही. तुम्ही सांगितलं की त्यांची तब्येत एकदम चांगली आहे, पण जिथं जिथं आवश्यकता असेल तिथं जो उडवणार बार तो चवदार, आणि कोण या अंगावर आलं त्याला जो करणार गार तो चवदार.
ते माझ्या लेखी किंवा माझ्या बघण्यातला जो चौदार आहे तो असा मी त्यांना बघितले, काम करताना बघितले. म्हणजे मी मेडिकल ऑफिसर असताना त्यांच्याबरोबर माझे संबंध होते. योगायोगानं मी सिव्हिल सर्जन आलो, ते माझ्या बरोबर या ठिकाणी राहिले. मला अत्यंत समाधान आहे, आनंद आहे. आणि जे एक आमचे ऋणानुबंध आहेत ते वर्षानुवर्षाचे ऋणानुबंध असेच पुढे टिकून राहतील. तुमच्या तब्येतीबद्दल बोलायचं काहीच कारण नाही, कारण तुम्ही अजून पिक्चरमध्ये जरी गेला तरी तुम्हाला अजून थोडंसं जरा आपण हे केलं तर असा चुनचुनीत चौदार साहेब की प्रत्येक ठिकाणी आपल्या कामाचा ठसा उमटवून आले. आणि त्यांची एक खासियत आहे की राज्यातल्या वरिष्ठ कार्यालयामधल्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांशी चौदारांचे अगदी चांगले संबंध आहेत. म्हणजे जिल्ह्याला ज्या ज्यावेळी अडचण आली, एखादं औषध कमी पडत असेल, एखादी अडचण असेल, एखादा फॉर्मॅटची अडचण असेल, एखादी माहिती भरायची असेल, अशा वेळी त्यांना ते डायरेक्ट वरच्या अधिकाऱ्यांना फोन करायचे. त्यांचे वरिष्ठ कार्यालयात प्रचंड जनसंपर्क आहे आणि त्यातून ते माहिती घ्यायचे आणि ते आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना कशी उपयोगाला पडेल असं हे करायचं. आणि दुसरी गोष्ट त्यांची एक तुम्हाला सगळ्यांना जाणवली असेल, चौदारांना ती माहीत आहे की कुठलीही गोष्ट ते पुराव्याशिवाय बोलत नाही. कधी आले तर मला एकदाही असं वाटलं नाही की त्यांनी मला फोन काढून तो जी आर दाखवला नाही. त्यांची खासियत होती की जरा काय झालं की लगेच चौदार फोन काढला बघा इथं असं आहे. तुम्हालाही कधी कधी ते लक्षात आलं असेल की एक अत्यंत चांगला कर्मचारी आपल्यातून सेवानिवृत्त होतोय. माझी तशी वैयक्तिक माझ्या कार्यालयाची तशी हानी आहे की काही गोष्टी काही लोकांनी कराव्या आणि त्या करताना त्या कामाला कसा न्याय दिला, त्यांना आयुष्यभर सर्व्हिस कशी केली, नुसतं पाट्या टाकल्या का त्यांनी सर्व्हिस केली, सर्व्हिस करताना तो मानानं कसा त्यातून बाहेर पडला. म्हणजे आता अठ्ठावन्नव्या वर्षी रिटायर होताना आपल्या पाठीमागं काही लागतंय का, आपल्याला पेन्शन मिळते का, आपलं सगळं राहिलेलं साठवलेले पैसे मिळतात का, अशा आपल्या मनामध्ये शंका यायला लागते. अशा प्रकारची परिस्थिती सध्या आहे. कधी काय बालंट अंगावर येईल आपल्याला कुणाला सांगता येत नाही. अशा परिस्थितीतून अत्यंत सन्मानानं ते आज सेवानिवृत्त होत आहेत आणि सेवानिवृत्तीनंतर आयुष्याची सेकंड इनिंग ते मला असं वाटत नाही की ते शांत बसतील घरी. हा, मला वाटतं की त्यांना मुलांना ते बांधावं लागणार आहे की तुम्ही आता घरी बसा. आणि मला अजून एक गोष्ट जाणवली त्यांच्या मुलाकडे बघून मी सांगतो की गेली पंचवीस वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी काय फारसं कुटुंबासाठी वेळ दिला असं मला वाटत नाही. त्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथं असणार, सुट्टीच्या दिवशी असणार, काम करणार. परवा मी फॉर्च्युनर बघितली आणि मला वाटलं की बहुतेक सेवानिवृत्तीनंतर चौदारांना भारत दर्शन करायसाठी फॉर्च्युनर घेतली. बरोबर आहे ना? म्हणजे आता तुम्ही सेवानिवृत्तीनंतर तुम्ही घरासाठी वेळ द्या, कुटुंबासाठी वेळ द्या. कुटुंबासाठी वेळ देताना तुमच्या मनामध्ये ज्या काही अधुऱ्या तुमच्या काय कल्पना संकल्पना राहिल्या असतील त्या पूर्ण करा. आणि तुम्ही एकत्रितपणे आपण जो आपला वेळ आपला कारकीर्द घडवण्यात गेला, आता उर्वरित काळ आपण कामामध्ये, कुटुंबासमवेत, पर्यटनामध्ये, आरोग्यासाठी, नातवंडात ह्यात तुम्ही व्यतीत करा. आणि कुणाचं काही ऐकायचं नाही. आणि कोण कसा काय करतो, तो रिटायर झाला, त्याने इथं पैसे गुंतवले, त्यानं असं केलं, त्याने असं केलं, मी तसं करावं, असं बिलकुल नाही. तुम्हाला ज्या गोष्टीतून आनंद मिळेल, जी गोष्ट तुम्हाला केल्यावर आनंद मिळतो, तुम्हाला एखादा डान्स करून जर आनंद मिळत असेल तर तो करत चला. तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला करू वाटतात आणि ज्या तुमच्या इच्छा अपूर्ण राहिलेत त्या करायचा प्रयत्न तुम्ही हे करा. कारण आयुष्याची सेकंड इनिंग सुरू झाली तर ते आपण कसे जगतो. माणूस जास्त काळ आपण बघतो की घरात राहिला, एवढ्या वर्ष काम केलेला घरात राहिला तर त्याला जगणं <clears throat> मुश्किल होतं. त्यामुळे तुम्ही कामात राहा, लोकांच्यात राहा, आमच्याकडे येत चला, संदीपला मार्गदर्शन करा. आम्ही तुम्हाला नेहमी बोलवत राहू आणि तुम्हाला नक्की फोन येणार आहेत, चौदा याचं काय करायचं, याचं काय करायचं, हा आम्ही संदीप आम्ही तुम्हाला फोन करणार. हे येले का त्याला जर एखादा विधानसभेचा तारांकित प्रश्न आला तर मला वाटतंय की तो मंत्री उत्तर देणार आहे, त्याला जेवढी काळजी नसेल त्याच्यापेक्षा जास्त काळजी आमच्या चौदारांना असायची. त्याचं एकदा कधी उत्तर आपण देतोय आणि कधी एकदा आपल्याकडून त्याचं उत्तर जातंय, अगदी समर्पकपणे अभ्यासूपणानं त्याचं उत्तर देण्याचं काम चौदारांनी प्रत्येक वारंवार केलं. त्यामुळे तुम्ही इथून सेवानिवृत्त जरी झाला तरी एक शासकीय सेवेतून तुम्ही सेवानिवृत्त झाला, विहित वयोमानानं तुम्ही सेवानिवृत्त झाला, हा आपल्या शासकीय सेवेचा नियम आहे. पण आमच्या हृदयातून, आमच्या लोकांच्यातून, आमच्या फार्मसी ऑफिसरमधून तुम्ही कधीच सेवानिवृत्त झाला नाही. कारण हे दालन, हे ऑफिस, ही सगळी लोक तुमच्यासाठी कायम स्वागत करायला तयार असतील. आणि तुम्ही कधीही तुम्ही इथं येत चला, आमच्याबरोबर इथं वेळ व्यतीत करत चला, आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा आणि तुमचं उर्वरित आयुष्य तुम्ही आनंदानं, सुखसमाधानानं, समृद्धीचं, आरोग्यदायी, भरभराटीचं, धनसंपदेचं, पर्यटनाचं, जेवढ्या जेवढ्या संकल्पना असतील ह्या सगळ्या तुमच्या आयुष्यात येऊ द्या. आणि शेवटी बोंगांनी सांगितलं की आपण जे कर्म करतो त्या कर्माचीच फळं आपणाला मिळतात. कदाचित तुम्ही चांगलं कर्म केलं, तुम्ही चांगल्या लोकांच्यात आला, तुमचं आयुष्य पुढं नक्की चांगलं जाणार. कारण नेहमी कर्मावर विश्वास ठेवा. कारण बोंगाळे सांगतील त्यांच्या संतांच्या भाषेत, जे कर्म करतो ते कर्मच आपल्याला बळ देतं, त्या कर्माचे आपल्याला फळे मिळतात. त्याप्रमाणे तुम्ही सत्कार्य केलंय, तुम्ही चांगलं काम केलंय, तुम्ही लोकांचं जीव वाचवण्याचं काम केलंय. कोविड सारख्या कालावधीत तुम्ही दिवस रात्र एकत्र करून तुम्ही लोकांचे प्राण वाचवायसाठी तुम्ही प्रयत्न केले. असं विविध प्रकारे तुम्ही लोकांना जीवदान देण्याचं तुम्ही काम केलंय. कारण इथून औषधं, मगाशी सांगितलं की औषधं निर्माता हा हार्ट आहे सगळ्यांचा, संस्थेचा. आरोग्य संस्थेमधला महत्त्वाचा व्यक्ती कोण तर तो औषध निर्माता, जो औषध देतो. दवाखाना म्हणलं की औषध आणि औषध म्हणलं की फार्मसी अधिकारी. हे काम तुम्ही केलंय, अत्यंत सन्मानानं तुम्ही काम केलं, अत्यंत स्वाभिमानानं काम केलं, कुठल्याही भानगडीत न पडता एक प्रामाणिकपणे तुम्ही शासनाची सेवा बजावून तुम्ही सेवानिवृत्त होताय. तुम्हाला माझ्याकडून, माझ्या कार्यालयाकडून आणि या सगळ्या फार्मसी अधिकाऱ्यांच्या वतीनं मी तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि भावी आयुष्यासाठी तुम्हाला खूप भरभराट मिळो, चांगलं आरोग्य मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक सी सर जर चालले तर ते म्हणायचे की मी आहे थांब, मी गेल्यानंतर जा. आणि परत जाताना सांगायचे चौदाला सोडू नका, चांगला म्हणून. अशा तऱ्हेनं मी गेली चोवीस वर्ष काढले, कुठेही कुणाला दाग लावून भेटले नाही. आणि प्रत्येक ठिकाणी पडकरपणे मी प्रत्येक सी एस सरांचं हे सर चुकतंय असं करा नको हे मी प्रामाणिकपणे सांगितलं. आणि त्याचा प्रत्येक सी एस ऐकलं, मला कुठं त्रास झाला नाही, नोकरीमध्ये कधीही कुठं प्रॉब्लेम आला नाही. आता मी सेवा जी केली चोवीस वर्ष, त्यापैकी ते तेवीस वर्ष माझी डेप्युटेशन आहे. तेवीस वर्षामध्ये सगळ्या फार्मसी ऑफिसर जे होऊन गेले त्या काळात, जे सरकार जे सरकार असतील सध्या चालू त्या सर्वांनी मला मदत केली. त्यांना मी कुठेही अडचण यावी अशा पद्धतीने कुठेही वागलो नाही. प्रत्येक लोकांना सांभाळून घेतलं. खालच्या लोकांना कधी वरिष्ठ त्रास होईल असं कधी वागलो कधीच होऊन गेलं नाही. आणि त्या सगळ्या लोकांना अनुभव आहे त्याचा, इथून पुढे अनुभव येईल की काय त्रास होतो. कारण या जिल्ह्यातून पर जिल्ह्यात जे लोक गेले त्या ते लोक सरळ सांगतात की आम्हाला खरंच चौदा साहेब तुम्ही भारी होता, कारण तुमचा आम्हाला कधी त्रास झाला नाही. जे माझं शासनाचं काम होतं, पगार घेतो त्याप्रमाणे मी काम प्रामाणिकपणे केलं. आता आज सेवानिवृत्त होतो, सगळ्यांनी तुम्ही माझा सत्कार केला, सर्वजण माझ्या कार्यक्रम उपस्थित आला, त्यांनी सर्वांचे एकदा आभार मानतो. धन्यवाद.